नेवासा नगरपंचायत चौकात भीषण आग. नेवासा नेवासा शहरातील नगरपंचायत चौकात मंगळवारी दहा वाजताच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीने काही क्षणातच भीषण स्वरूप धारण केले. आगीच्या प्रचंड ज्वाळांमुळे परिसरात मोठी धावपळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार या आगीत सुमारे आठ ते दहा दुकानांना आग लागली. या घटनेची माहिती मिळताच ज्ञानेश्वर कारखाना, मुळा कारखाना यासह इतर अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न केले. तसेच नेवासा शहरातील तरुणांनीही जीवाची पर्वा न करता बचाव कार्याला मदत केली. आगीचे रौद्ररूप पाहता काही काळ परिस्थिती पूर्णतः नियंत्रणाबाहेर गेली होती. ज्वाला इतक्या मोठ्या होत्या की त्यांना आवर घालण्यासाठी अग्निशमन दलाला प्रचंड संघर्ष करावा लागला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून नुकसानाचे प्रमाणही मोठे असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी नगरपंचायतची अग्निशमन यंत्रणा कुचकामी ठरली. नागरिकांनी नगरपंचायतीच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.